टिबर एरिया परिसरात बँजो बंद करण्यास सांगितल्याच्या गैरसमजातून एका तरुणास तिघांनी मिळून चाकूने वार करत दगडाने बेदम मारहाण करण्याची घटना घडलेली आहे. सदरचा प्रकार हा रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी दुपारी सव्वा तीन वाजण्याच्या सुमारास घडला आहे आणि या प्रकरणी रवींद्र पाटील वय वर्ष वीस राहणार भीमनगर यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या संशयित अविनाश काटे, सोन्या रणदिवे आणि आर्या पूर्ण नाव माहीत नाही, सर्व राहणार नवीन वसाहत या तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी रवींद्र पाटील हा आपल्या कुटुंबियांसह शहरातील टिबर एरियामधील भीमनगरमध्ये राहतो. रवींद्र आणि त्याचे मित्र राज कलादगे हे दोघे रविवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास बँजो वाद्याचा कार्यक्रम बघत होते. यावेळी पाटील आणि त्याच्या मित्राने बँजो बंद करायला सांगितल्याचा गैरसमज करून घेऊन संशयित अविनाश काटे यांनी त्याच्याजवळ असणाऱ्या चाकूने डोक्यात मारून जखमी केले. सोन्या रणदिवे याने दगडाने मारून जखमी केले आणि आर्या याने देखील दगडाने मारहाण करत जखमी केले. यावेळी भांडणे सोडवण्यासाठी मध्ये आलेल्या राज याला संशयितांनी लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून जखमी करत धमकी देत निघून गेले. घडलेले या घटनेनंतर रवींद्र पाटील यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या संशयित तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.